नमस्कार, मी Atish Gaikwad, AG मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत श्रीकांत सुर्वे सामाजिक कार्यकर्ते आहेत आणि आपण मुरुड तालुक्यामध्ये सध्या आहोत. श्रीकांत सुर्वे यांचं म्हणणं असं आहे की मुरुड तालुक्यामध्ये एक खोरा बंदर जेटी रस्ता आहे, त्याची किंमत 1 कोटी 58 लाख आहे आणि त्याचं कॉन्ट्रॅक्ट मला वाटतं निनाद सालुंके अलिबाग यांना मिळालेलं होतं. आणि मित्रांनो, सध्या मी ह्या रस्त्यावर स्वतः ग्राउंड रिपोर्ट करत आहे. रस्त्यावर हा रस्ता कधी झाला सुर्वे साहेब?
साधारणतः 2022, 21, 22, 23च्या ह्याच्यामध्ये झालेला आहे रस्ता.
हा 22-23 याच्यामध्ये रस्ता झालेला आहे आणि रस्त्याची अतिशय दानादन उडालेली आहे. रस्त्यावर पूर्णपणे खडी, सिमेंटचा रस्ता आहे, खडी निघालेली आहे आणि अतिशय खराब रस्ता झालेला आहे. तर श्रीकांत सुर्वे यांनी सर्व माहिती ह्या रस्त्याची गोळा गोळा केलेली आहे की सुर्वे साहेब, ह्या रस्ता जो खराब झालेला आहे ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगा?
हा जो रस्ता आहे, या रस्ता खराब झाल्यानंतर, जवळजवळ झाल्यानंतर 3 महिन्यात हा रस्ता उखडला गेला. इथून पूर्ण नाश झाला त्या रस्त्याचा, काही अर्थ राहिलेला नाही त्या रस्त्यामध्ये. त्याच्यामध्ये ह्या रस्त्याची अमाऊंट आहे 1,58,58,090 मात्र अशी आहे. ही माहितीच्या अधिकारात आपण मिळवलेली माहिती आहे सगळी रस्त्याची. त्याचा ठेकेदार आहे निनाद साळुंके, अलिबागचे आहेत ते. कोणी आहे ठेकेदार कोणी असू दे, पण या रस्त्याचा जे अधिकारी आहेत त्यांनी कुठेही याच्यामध्ये लक्ष घालून काम केलेलं नाही. त्याच्यामुळे आज ही रस्त्याची दुर्दशा झालेली आहे. शासनाने यांना करोडो रुपये द्यायचे आणि ते पैसे यांनी असे वाया घालवायचे. ठेकेदार आणि अधिकारी हे संगनमताने हा भ्रष्टाचार करतात असा माझा आरोप आहे यांच्यावरती. कारण का ते दिसतंय इथे प्रॅक्टिकली आपल्याला या इथे दिसते रस्त्यावरती का या रस्त्याची अवस्था काय झालेली आहे. 3 महिन्याचा रस्ता खराब होत असेल तर तो काय दर्जाचा काम आहे. याच्या बाबतीत मी यांच्याकडे अगदी 2 वर्ष पाठपुरावा केलेला आहे, पत्रव्यवहार केलेला आहे, त्यांनी लक्ष दिलं नाही. मग नंतर त्यांना मी स्ट्रक्चर ऑडिटसाठी त्यांना एक पत्र दिलं. त्या स्ट्रक्चर ऑडिटचं पत्र दिल्यानंतर त्यांनी त्यांना मला उत्तर दिलं का आम्ही हे पत्र स्ट्रक्चर ऑडिटसाठी टाकलेलं आहे, पण अजून त्याचा काही पत्ता नाही, वर्ष होऊन गेलं, काही लक्ष देत नाही. आणि हे मला नाही वाटत हे सगळे फॉर्मॅलिटी केलेली त्यांनी फक्त. याच्यामध्ये अधिकारी जबाबदार आहेत.
कोण आहेत अधिकारी?
सुधीर देवरे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहेत त्यांच्या आणि त्याच्या आधिपत्याने काम करणारे दीपक पवार. पण हा पूर्णतः हे सगळे जे लोक आहेत हे पूर्णतः संगनमताने हा भ्रष्टाचार करतात. MMB बोर्डाचे यांनी करोडो रुपये वाया घालवलेले आहेत. मी तुम्हाला आणखीन पुढच्या एक रस्ता आहे आगरदांड्याचा, तिथे नेतो, ते पण बघा आणि मग तुमच्याकडे मी सविस्तर बोलतो.
मित्रांनो, आपण मगाशी खोरा बंदर जेटी रस्ता पाहिलेला होता. आता आपण आगरदांडा ते जेटीचा रस्ता आहे 7 कोटी 19 लाखाचा. हा रस्ता महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून, दोन्ही रस्ता महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून झालेले आहेत. याच्यामध्ये अमृता कन्स्ट्रक्शन आहेत, हनुमंत जाधव खेड रत्नागिरीचे आहेत, यांना हे ठेका मिळालेला होता, ठेकेदार आहे ते. आणि मित्रांनो, आपल्यासोबत पुन्हा एकदा सुर्वे साहेब आहेत. ह्या दोन रस्त्यांची परिस्थिती मी स्वतः इथे या रस्त्यावरून ग्राउंड रिपोर्ट तुम्हाला दाखवत आहे, खराब आहे. तर हे 7 कोटीचा रस्ता होता आणि तरी सुद्धा हा लगेचच कसा काय खराब झाला? मला वाटतं कधी झालेला?
आता 2018-19चा त्याचा ठेका होता, पण तो रस्ता एवढा खराब झाला लगेच 6 महिन्यात उधळला. आता तुम्ही त्याची पाहणी केली तर एकदम रस्ता उखडलेला आहे पूर्ण. आणि या रस्त्याची कॉस्ट आहे 7,19,59,203 रुपये. एवढ्या किमतीचा रस्ता जर एवढा मोठा ठेका जर या ठेकेदाराने मिळाला आणि जर याच्यावरती अधिकाऱ्यांचा जरा सुद्धा जर त्याच्यावरती लक्ष नसेल तर कामाची अवस्था अशीच होणार. याचा अर्थ अधिकारी आणि ठेकेदार हे संगनमताने हा सगळा आर्थिक भ्रष्टाचार करतात असा माझा आरोप आहे त्यांच्या सामाजिक कार्यकर्ते. तर प्रत्येक वेळेला आम्ही सामाजिक कार्यकर्त्यांनी का विषय घ्यायचे? यांच्यासाठीच आम्ही जन्माला आलो का यांचे विषय घ्यायला? यांनी भ्रष्टाचार करायचा नाही, मी ते काढत राहायचा. अधिकाऱ्यांची आणि शासनाची जबाबदारी काय मग याच्यावरती? हे सगळा जो भ्रष्टाचार झालेला आहे त्याच्यामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे, सुधीर देवरे आणि दीपक पवार आणि त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत तेही त्याच्यामध्ये सामील आहेत सगळे. लक्षात आलं? कारण त्यांच्याकडून उत्तर येतात ती चुकीची उत्तर येतात फार. त्याच्यामुळे या अधिकाऱ्यांवरती आता जे बंदर विकास मंत्री जे आपले आहेत नितेश राणे साहेब, त्यांना माझी अशी विनंती, कारण त्यांचाच मी एक कार्यकर्ता आहे, जुना कार्यकर्ता आहे स्वाभिमानीचा, त्याच्यामुळे मला नक्की माझा हक्क बनतो त्यांच्याकडे काहीतरी माझी मागणी मागण्याचा. त्याच्यामुळे मी या अधिकाऱ्यांवरती त्यांची सखोल चौकशी करून, या कामाची पाहणी करून त्यांनी त्यांच्यावरती सखोल चौकशी करून त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. कारण का या अधिकाऱ्यांची मुले अमेरिकेमध्ये शिकता येतो. मला सांगा, नोकरी करणारा माणूस जर आपल्याकडे साधा नोकरी करणारा माणूस असेल तो अमेरिकेला मुलीला शिक्षण देईल का? ही यांची सगळी मोठी व्यवसाय आहेत, लक्षात आलं ना? त्याच्यामुळे यांच्या प्रॉपर्टी यांच्या चेक करा, त्यांनी नक्की खरोखरी काय परिस्थितीमध्ये आहेत, त्यांच्या सर्व प्रॉपर्टीच्या चौकशी होऊ दे यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांच्या, कोणाला कसा मिळालेला आहे काय, आणि या संबंधित सगळे ठेकेदार आणि अधिकारी त्यांच्यावरती सखोल चौकशी करून याच्यावरती कारवाई झाली पाहिजे, अशी मी राणे साहेबांकडे या माध्यमातून तुमच्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो.
हा काम कुठल्या ठेकेदाराने केलं?
हा काम अमृता कन्स्ट्रक्शन म्हणून आहे, हनुमंत गुंडप्पा जाधव, हा आहे भरणे नाक्यातला, खेड तालुक्यातला, हा जिल्हा रत्नागिरीचा. आता हा तिथला ठेकेदार येऊन इथे काम करतोय, काय काम करतोय, यांचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, त्याच्या खालचे इंजिनियर, या लोकांनी पाहणी केली का? कॉन्क्रीट काय ग्रेडचा वापरलाय, हा M20 आहे, M15 आहे का M10 आहे, त्यामध्ये आहे ना सगळं एस्टिमेटला ते दिलेलं आहे, त्या पद्धतीने काम का नाही झालं?
जबाबदारी पूर्ण या अधिकाऱ्यांवर जाते. त्याच्यामुळे या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे. आणि असे ठेकेदार जे आहेत हे संबंधित जे काम करणारे MMBचे जेवढे ठेकेदार आहेत ना ते सगळे असेच आहेत. त्याच्यामुळे या सर्व ठेकेदारांना या MMB मधून काढायला यादीमध्ये टाकायला पाहिजे असा माझा मत आहे.
तर मित्रांनो, आपल्यासोबत श्रीकांत सुर्वे होते. अशा पद्धतीने या रस्त्यामध्ये भ्रष्टाचार झाला आणि रस्ता हा लगेचच 5-6 महिन्यामध्ये खराब झाला. मेरीटाईम बोर्डचे जे काही अधिकारी आहेत त्यांनी ह्याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे, ठेकेदारांनी याच्यामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे, असा त्यांचा स्पष्ट आरोप आहे.
नागरिकांचं मत
आणि त्यांनी ते नागरिकांच्या वतीने नागरिकांना सुद्धा सुर्वे यांनी थांबवलेलं आहे. नागरिकही त्यांचं काय मत आहे रस्त्याबद्दल ते आपल्याला
हा न्यूज होणार. बोलो.
व्हिडिओ टाकला होता.
हा तेच आम्ही
आपल्यासोबत मुरुड तालुक्यातीलच या राजापुरीमध्ये डॉक्टर वसीम पेशमाम हे सुद्धा आहेत, हे ते रहिवासी आहेत. वसीम साहेबांनी सुद्धा ह्या रस्त्याच्या संदर्भात व्हिडिओ टाकलेला होता आणि हा रस्ता जो सध्या आपण या रस्त्यावर उभे आहोत 9 कोटीच्या 7 कोटीच्या रस्त्यावर. डॉक्टर साहेब, तुमचं काय मत आहे?
दयनीय अवस्था म्हणजे शेवटची गोष्ट तसं झालेलं आहे. त्याच्यावर मी ऑलरेडी टाकलेलं आहे. आणि कोणाचं काही याच्याकडे ना म्हणजे लोकप्रतिनिधींचा लक्ष आहे ना लोकल ऑथॉरिटीजचं लक्ष आहे. मी पहिले आवाहन केलं होतं की पहिले लोकल ऑथॉरिटीजनी काय याच्याकडे लक्ष घालावं. तो आमदार खासदार जे पण आमच्या एरियात आहे त्यांनी इकडे लक्ष घाला. कारण काय जेटी आता नाव रूपाने मिळाले, एवढे प्रवासी येतात म्हणजे अख्ख्या इंडियामधून इकडे येतात. ते लोक अक्षरशः हसतात की एवढा चांगला समुद्र प्रवास करतो आपण आणि रस्ता अप्रोच रोड किती खराब आहे. म्हणून मी सुरुवातीपासून जो रोड तिकडून सुरू केला होता व्हिडिओ आणि पूर्ण टाकला होता आणि लोकांना त्रास होतो, मला स्वतःला त्रास झालेला आहे सर्वायकलचा.
पण हे जो काय रस्ता आहे हा ज्यावेळेला 7 कोटी 80 लाख बनवलेले आहे, तर तुम्ही हा निकृष्ट जसा रस्ता जो बनवलेला आहे ह्याला तुम्ही कोणाला दोष द्याल?
निकृष्ट दर्जाचा. आता हा रस्ता मला वाटतं MMBच्या याचे अंतर्गत येतो, तर त्यांनी म्हणजे प्रॉपर टेंडरिंग करायला पाहिजे होती. ते अंदाधुंदी कारोबार म्हणतात ना, मंडळ दळते आणि कुत्रे पीठ खाते, तसा कारोबार आहे. याच्यावर पाणीच मारलं गेलं नाही. रस्ता जेव्हा झाला ॲक्च्युली झाला बरेच दिवस तर हा इनऑपरेटिव्ह होता. झाला ॲक्च्युली झाला जेटीसाठी नव्हता झाला रस्ता. पैसे दिले त्याच्यामुळे हा रस्ता झाला. जेटी सेकंडरी आहे. पण हा एक प्लस पॉईंट झाला की हा रस्ता पण जेटीला अप्रोच भेटला आणि बरेच महिने त्याची फीत कापण्यामध्ये, म्हणजे ते उद्घाटनाची प्रतीक्षेत होती. काही लोकांनी आपल्याला तो सुरू तरी झाला, सुरू झाला आणि एकदम लवकरच पास झाला, पास झाला.
तर आपल्यासोबत ते रहिवासी डॉक्टर वसीम सर सुद्धा होते, त्यांनी सुद्धा त्यांची गैरसोय तिथे मांडलेली आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड जे वरिष्ठ अधिकारी किंवा मंत्री याला काय उत्तर देतात हे आपण पाहूया. ही माहिती संपूर्ण आपण दिलेली आहे, कशा पद्धतीने ठेकेदार आणि श्रीकांत सुर्वे यांच्यामध्ये सरकारी अधिकारी यांचं संगनमत आहे आणि संगनमत केलेलं आहे. रस्त्यावर चांगल्या पद्धतीने माल न वापरल्यामुळे रस्ता खराब झालेला आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने लोकांचे टॅक्सच्या पैशाच्या माध्यमातून रस्ते होतात आणि लगेचच खराब होतात आणि त्यांची मुलं बाळं बाहेरगावी शिकायला जातात, त्यांची पेमेंट कसं त्यांना भेटतं, पैसे कसं त्यांचा आणि ठेकेदारांना सुद्धा त्यांनी असे बोललेले आहे.
आपण आता खोरा बंदर आणि आगरदांडा बंदर या जेटीच्या रस्त्यावरती जाऊन आलो. तुम्हाला सगळं परिस्थिती मी दाखवलेली आहे. आज ह्या ठेकेदारांनी आगरदांडा जेटीपर्यंत जाणारा रस्ता, त्याची काय अवस्था करून ठेवलेली आहे ती आपण पाहिलेली आहे. तो रस्ता 7 करोड, साधारण 7 करोड 19-20 लाखाच्या आसपास तो करोड असणारा रस्ता, त्याची अमाऊंट असणारा रस्ता, आज त्याची परिस्थिती काय आहे? म्हणजे हे ठेकेदारांनी काय क्वालिटीचं काम केलेलं आहे, एस्टिमेटला काय आहे आणि त्यांनी केलं आहे काय, हे सगळं चौकशीचा बाब आहे. आणि याच्यामध्ये या अधिकाऱ्यांनी, MMBच्या मेरीटाईम बोर्डाच्या अधिकाऱ्यांनी, सुधीर देवरे त्यांचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलेलं आहे या सगळ्या कामांकडे. त्याच्यामुळे हे अशी रस्त्याची अवस्था झालेली आहे. म्हणून तसंच खोरा बंदरचं पण तेच आहे. खोरा बंदरमध्ये आता जर तुम्ही पाहिलात तर त्या जवळजवळ 1.75 करोडचा रस्ता आहे तो, अवस्था काय आहे ती तुम्ही पाहिलेली आहे. तिथे पण असाच ठेकेदारांनी केलेला आहे. म्हणजे या रस्त्यांवरती, मग या दोन्ही मिळून रस्त्यांवरती 2-2.5 करोड खर्च केले आणि बाकीचे पैसे यांनी आपसामध्ये लाटलेले. त्याशिवाय अशी अवस्था होणार नाही रस्त्याची. त्याच्यामुळे या सर्व अधिकारी आणि ठेकेदारांवरती, यांच्यावर कुठले FIR दाखल केले नाही आजपर्यंत, ठेकेदारांवरती गुन्हे दाखल केले नाही. हां, फक्त यांना काय, यांना असं वाटतं का यांचे जे डिपॉझिट आहेत ते डिपॉझिट आम्ही ठेवणारे, डिपॉझिट किती आहेत त्यांचे, त्या तुलनेत त्यांचे डिपॉझिट किती आहे, वसूल होणार आहेत का ते पैसे? माझी मागणी आहे, जर या रस्त्याची अवस्था जर या अधिकाऱ्यांमुळे जरी अशी झाली असेल तर त्या अधिकाऱ्यांच्या खिशातून हे पैसे शासनाने वसूल केले पाहिजेत, कारण हे पैसे त्यांनी संगनमताने खाल्लेले आहेत असा माझा आरोप आहे.
लक्षात आलं? त्याच्यामुळे माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की या लोकांवरती भरोसा ठेवू नका. या जागेवरती आपले कोणी जे निरीक्षक असतील त्यांना पाठवा. त्या निरीक्षकांना या रस्त्याची अवस्था बघू दे. पर्यटन क्षेत्र असणारा हा तालुका आहे आणि जर ही परिस्थिती जर असेल त्याची तर फार गंभीर बाब आहे आणि जर ह्याच्यावरती कारवाई त्यांनी करायलाच पाहिजे, कारण आमचा असा आग्रह आहे. कारण या नितेश राणेंच्या बाबतीत एक वैशिष्ट्य आहे त्या माणसाचं, कारण मी त्यांच्या संघटनेचं काम केलेला कार्यकर्ता आहे, स्वाभिमान संघटनेचा. त्याच्यामुळे माझे ते जुने नेतेच आहेत, त्याच्यामुळे मी मागणी त्यांच्याशी नक्की करू शकतो एक कार्यकर्ता म्हणून. तर त्यांनी या गोष्टीवरती गांभीर्याने घेऊन हा विषय त्यांनी या अधिकाऱ्यांना घेऊन नक्की तडीस लावायला पाहिजे आणि यांच्यावर संबंधितांवर तर कारवाई, कठोर कारवाई झाली पाहिजे, अशी मी मुरुडच्या नागरिकांच्या वतीने एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून मी मागणी करत आहे.